आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा आमची मुंबई न्यूज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राज्यभर मेळावे सुरू आहेत काही दिवसांपूर्वी आपल्याला आठवत असेल षण्मुखानंद सभागृहामध्ये महिला मेळावा रुपाली ताईंनी घेतला त्याच धर्तीवर आता युवकांचा मेळावा सुरज चव्हाण यांनी घेतला पुढं सामाजिक न्याय विभागाचा मेळावा आहे आणि फ्रंटलचे जे सेल आहेत त्या प्रत्येक सेलचे मेळावे हे राज्यस्तरीय होणार रा आहेत आणि तरुणांचा भरभरून पाठिंबा असल्यामुळं आमच्यातलेच विरोधक बिथरलेले आहेत त्यांना आता टीका टिप्पणी टवाळ्यात केल्या करण्यापलीकडे दुसरा कुठला उद्योग राहिला नाही आम्ही भविष्यात असेच मेळावे घेत राहू आणि या रिकाम चोटांना एवढंच कामधंदे आहेत त्याच्यामुळे ते तेवढ्यासाठी ते सोडून दिलेले आहेत पाठीमागं घेतलेलं सध्या तुम्ही एवढी काही करणार असं कार्यकर्त्यांना सल्ला दिलाय कुठेतरी एक पाऊल मागे राष्ट्रवादी आली असं वाटतंय अजिबात नाही तो अन्वयार्थ तुम्ही काढत आहात प्रत्येकाची भावना प्रत्येक पक्षाचा आपला नेता हा मुख्यमंत्री व्हावा ही असते ती शिंदे साहेबांच्या बाबतीत शिवसेनेची भूमिका आहे ती देवेंद्रजीच्या बाबतीत भाजपची भूमिका आहे तशी राष्ट्रवादीच्या बाबतीत बाबतीत आमची भूमिका आहे मी वारंवार विधान केलं आज पण नारे लोकं आहेत ही त्यांची कार्यकर्त्यांची भावना आहे आणि दादा प्रॅक्टिकल बोलले ना की जरा दमानं घ्या एकदम तुम्ही बोलून होणार नाही त्यासाठी आम्हाला मेहनत घ्यावी लागेल मेहनतसुद्धा घ्यावी लागेल लोकसभा झाल्यानंतर विधानसभेच्या निवडणूक आहेत त्यात ज्याचा मॅजिक फिगर जास्त तो मुख्यमंत्री असेल तर समीकरण आहे त्याच्यामुळे एक पोल मागवं येण्याचं कुठंही कारण नाही आम्ही त्याच ताकदीनं काम करतो आहोत आणि आम्ही आमचं आम मिशन पूर्ण करू इतके शरद पवार साहेब तुमच्यासोबत होते मात्र आता शरद पवार साहेबच तुमच्यासमोर उभे ही पुढची जी निवडणुकीची लढाई असेल त्याच्याकडे कसं पाहत एक लक्षात घ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं पक्षचिन्ह आणि पक्ष याचा निर्णय निवडणूक आयोग आणि अजितदादा हेच राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून घोषित केल्यानंतर आमचं पण बळ वाढलेलं आहे कार्यकर्त्यांचं पाठबळ वाढलं आहे त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये जे कोणते पक्ष असतील तर शेवटी लोकशाही पद्धतीनं त्या त्या, त्या पक्षाला फेस करणं हे आमचं काम असेल आम्ही ते करू आणि आदरणीय पवारसाहेब सुरुवातपासून या महाराष्ट्रात पन्नास वर्ष त्यांनी मोठं प्रदीर्घ राजकारण केलं त्यांचे आशीर्वाद आमच्या पाठीचे आहेत यात काही दुमत असण्याचं कारण नाही आशीर्वाद पाठीशी कोणत्याच दा, दादांनी सांगितलं की भाऊर साहेब कदाचित शेवटची भावनिक निवडणूक असं असं लावू शकतात पण साहेबांनी आज खुलासं केला की कुठलीही निवडणूक लढणार नाही त्यामुळे तुम्ही जे भावनिक भावनिक करता तो मुद्दा येत नाही बारामतीकडेच उत्तर देतील बारामतीमध्ये अजित दादांनी जे भाषण केलं होतं त्याचा सोयीचा अर्थ जितेंद्र आव्हाड यांनी लावला आणि वळ्याचं तेल वांग्यावर नेलं भावनिक तेच्या बाबतीत त्यांनी ते पवार साहेबांवरती अजिबात बोलले नव्हते किंवा इतर कोणावर ते बोलले नव्हते फक्त दादाच्या मिश्किल भाषेमध्ये नेहमीच्या शैलीमध्ये ते बोलले होते आता त्याचा कोणी अनुवयार्थ काढून आपल्या सोयीचा अर्थ लावला आणि मग मीडियामध्ये तशा काही प्रमाणात बातम्या पण चालल्या पण तुम्हाला मी एक मात्र नक्की सांगेल की आता कुठलंही राजकारण भावनिकतेवर होणार नाही प्रॅक्टिकल राजकारण होणार आणि महाराष्ट्रात जसं महाराष्ट्रात म्हणजे बारामतीची जनता जशी हुशार आहे महाराष्ट्राची पण जनता हुशार आहे आणि बारामतीची पण जनता हुशार आहे त्यामुळे योग्य वेळी योग्य व्यक्तीला ती कौल देणार साहेब लढणार नाहीत नाही साहेब आता साहेबाचा तो सर्वस्वी निर्णय आहे साहेब स्वतः लढतायत की साहेबांच्या मार्गदर्शनात अजून कोणी लढत आहे हे अजूनही अद्याप माहीत नाही त्याच्यामुळे स्वागत साहेबांबद्दल अत्यंत आदरच आहे आणि लोकशाहीमध्ये प्रत्येकाला निवडणूक लढायचा अधिकार असतो मला त्यांनी प्रमाणपत्र द्यावं किंवा मला त्यांनी मोठं म्हणावं याची मला कधी अपेक्षा नाही उलट मी तुकोबांच्या भूमीत आहे निंदक माझा सखा आणि कपडे धुतो फुका मला पैसे देऊन जेवढी प्रसिद्धी भेटत नसेल तेवढे हे जे आ म्हणजे स्वतःच्या बाबतीत अत्यंत चुकीच्या पद्धतीनं उभी असलेली लोकं टिंगळटवाळ्या करत असतात आणि मी या लावारी स्ट्रोलर्सला कधीच नाही मी आजच नाही पंचवीस वर्ष महाराष्ट्र संघटनात्मक बांधणीसाठी फिरलेला व्यक्ती आहे त्याच्यामुळे कोण मला काय म्हणतं याच्याकडं लक्ष देत नाही मी दुसऱ्याकडे एक बोट दाखवताना स्वतःचं चरित्र किती स्वच्छ आहे हे टीका करणाऱ्यांनी एकदा बघावं आता महायुतीची लोकसभेची निवडणूक असणार तुम्ही अर्थातच एक प्रमुख प्रचारामध्ये आघाडीवर असणार आहेत आता तुम्हाला भाजपच्या नेत्यांची देखील प्रचार करावा लागणार आहे कठीण जात आहे का काहीतरी पक्ष जो आदेश देईल ते बी करेल कठीण गेलं तरी मी त्यातला सोपा मार्ग काढेल आणि पक्षांनी सांगितलं की अशा उमेदवारांचा आपल्याला प्रचाराला जायचं आहे तर महायुतीचा धर्म आणि अजितदादांचा जो आदेश असेल तो पाडण्याचा प्रामाणिक प्रयत्न माझा असतो असा आहे आपली विचारधारा स्वतः आंबेडकर आम्ही सोडणार नाही भाजपची विचारधारा आपल्याला माहिती आहे कसं भारतीय जनता पार्टीपेक्षाही कडवं हिंदुत्व हे स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचं असताना महाविकास आघाडीमध्ये त्यांना सोबत घेऊन काँग्रेसला सोबत घेऊन आम्ही सत्तेत होतो ना त्याच्यामुळे तिथं जसं आम्हाला मॅनेज करता आलं तसं आता आमच्या मनाची जरी घालमेल तुम्ही म्हणता त्या पद्धतीने होते असं तुम्हाला वाटत असेल पण जर शिवसेनेसोबत आम्ही तीन वर्ष काढू शकतो तर भारतीय जनता पार्टीचा एक वेगळा अजेंडा आहे ते त्या विचारधारेने चालतात आमचा एक वेगळा अजेंडा आहे शिवशाहू फुले आंबेडकरांचा आम्ही त्या विचारधारेने चालून त्यावर कायम राहतो आमची मुंबई आवाज महाराष्ट्राचा आमची मुंबई न्यूजला लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि सबस्क्राईब करा